ओम शांती. मकर संक्रांती हा आपल्या नवीन वर्षातला पहिला सण. आपण सगळेजण थंडी किंवा थोडीशी उदास अवस्था किंवा सूर्याचा प्रभाव कमी या सगळ्या गोष्टींना सामना करत आपण जेव्हा मकर संक्रांतीकडे येतो तेव्हा आपल्याला सगळ्यांना जाणवतं की आता हळूहळू सूर्याचा प्रभाव पृथ्वीवर वाढायला लागला आहे आणि ह्यालाच म्हणतात उत्तरायण, म्हणजेच सूर्याचं संक्रमण हे मकर राशीत. पण आपण सगळे तर लहानपणापासून जाणतो ते म्हणजे पृथ्वी फिरते, सूर्य कुठे फिरतो. पण आपल्याला सगळ्यांना पृथ्वीवरून जेव्हा सूर्याला पाहतो तेव्हा दिसतं की सूर्य मावळतो, खाली जातो, सूर्य उगवतो, वर जातो आणि म्हणून आपण सगळेजण त्याला संक्रमण काळ म्हणतो सूर्यासाठी. पण वास्तविक हे पृथ्वीचं भ्रमण आहे आणि एका विशिष्ट अंशात जेव्हा पृथ्वी भ्रमण करत राहते तेव्हा त्या सूर्याचा प्रभाव कमी अधिक होत राहतो आणि आता उत्तरायण सुरू झाल्यामुळे सूर्याचा प्रभाव वाढला आहे. आता हा वाढत जाईल आणि तेव्हा आपण सगळेजण पाहू की सर्व क्षेत्रात, सर्व दूर, प्रत्येकाच्या आयुष्यात हा नवीन उत्साह, नवीन चैतन्य घेऊन येईल. मग आपण सगळेजण भारत देशात राहतो तर ह्या मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण सगळेजण पाहतो की अख्ख्या भारतात सगळीकडे हा साजरी केला जातो. हा काही धर्म संबंधित सण नाही, तर हा कृषी संबंधित सण आहे, सौर कालगणने संबंधित आहे. त्यामुळे हा प्रत्येकाच्या आयुष्याला स्पर्श करतो आणि हेच आपण सगळ्या ह्या संक्रांतीच्या दिवसांमध्ये पाहतो. महाराष्ट्रात 3 दिवसांसाठी ही संक्रांत साजरी केली जाते. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी म्हटलं जातं, संक्रांतीच्या दिवशी मकर संक्रांत म्हटलं जातं आणि त्याच्यानंतरच्या दिवशी किंक्रांत म्हटलं जातं. ह्याच्या मागे थोडीशी आख्यायिका पण आहे की संक्रासूर आणि किंक्रासूर या दोघांना पार्वतीने संक्रांतीचं रूप धारण करून त्यांचा वध केला आणि पृथ्वीवरील सर्वांना एक स्वातंत्र्य, एक मुक्त अवस्था प्रदान केली. आणि म्हणून आपण सगळेजण पाहतो की आपल्या सगळ्या घराघरांमध्ये तिळाचे लाडू केले जातात आणि तिळाचे लाडू करून आपण सगळेजण एकमेकांना ते लाडू देतो, त्याचं वाण देतो आणि म्हणतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळाचे लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. पण प्रॅक्टिकली जर आपण पाहिलं तर तीळ हा ह्या दिवसांमध्ये खूप शक्तिवर्धक असतो, त्याच्यामुळे स्निग्धता वाढते आणि त्या तिळाला जो सुटसुटीत असतो त्याला जोडणारा आहे तो आहे गूळ.
आणि गूळ जेव्हा गरम करतो तेव्हाच तर हे लाडू बनतात. मग आपल्या सगळ्यांच्यामध्ये स्नेहभाव वाढावा म्हणून ह्या तिळाचं, तिळगुळाचं किंवा ह्या लाडूचं प्रतीक आहे आणि ते आपण एकमेकांना देतो. आणि देताना आपण बोलतोही की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तीळ सांडू नका आणि आमच्याशी कधी भांडू नका. आता बघा, भांडतात तेच लोक जे फार जवळ असतात, त्यांच्यामध्येच भांडणं होतात, दुरावा येतो. मग ह्या नातेसंबंधांमधला जो प्रभाव आहे तो आपण पाहतो की ऋतुमानानुसार सुद्धा नातेसंबंधांमध्ये, मूड्समध्ये, आपल्या भावनांमध्ये फरक येतो. मग आपल्या सगळ्यांना जोडणारा हा सण आहे की आत्तापर्यंत थंडी होती, आत्तापर्यंत खूप उदास अवस्था होती, आत्तापर्यंत उत्साह कमी होता, आत्तापर्यंत खूप शिथिलता होती, पण या सणापासून मात्र सगळं काही विसरूया आणि पुन्हा एकदा नव्याने जीवन सुरू करूया.